नमस्कार, प्रतीक्षा रेसिपीजमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला समारंभांमध्ये केले जाणारी फ्लॉवर बटाट्याची सुकी भाजी म्हणून दाखवणार आहे. ही भाजी दिसायला जेवढी छान दिसते ना, तेवढीच ही खायलासुद्धा रुचकर म्हणून तयार झाली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवर हिट करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझ्या प्रत्येक येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. तर सर्वात अगोदर इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी दहा बारा लसणाच्या पाकळ्या, दोन इंच आल्याचा तुकडा आणि चवीपुरता यामध्ये मी चार पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता याचं आपण वाटण तयार करून घेऊयात. यामध्ये मी थोडंसं पाण्याचा उपयोग केला आहे. आता हे वाटण मी काढून घेतलं आहे. इथे मी टोमॅटो घेतले, एक छोटा आहे, एक मध्यम आकाराचा आहे. आता तीन काप ह्या टोमॅटोचे मी गार्निशिंगसाठी ठेवणार आहे. तर आतला भाग मी पल्पचा जो आहे टोमॅटोचा तो काढून घेतला मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि इतर टोमॅटोचे देखील जाडसर काप करून हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतले. याची आपल्याला टोमॅटो प्युरे तयार करायची आहे. तर टोमॅटो प्युरे इथे तयार आहे आणि तीन तुकडे बघा टोमॅटोचे सिल शिल्लक आहे, तर त्याचे असे छोटे छोटे मी असे तुकडे करून घेतले जे मी गार्निशिंगसाठी वापरणार आहे. इथे मी शंभर ते दीडशे ग्रॅम फ्लॉवर घेतला आहे. सध्याच्या सीझनमध्ये फ्लॉवर खूप छान प्रतीचा उपलब्ध आहे. सुरीने खालचं देठ अगोदर कापून घेते आणि फ्लॉवर विकत घेताना कधीही तो व्यवस्थित बघून घ्यायचा खालच्या बाजूने, यामध्ये बिलकुल अळी किंवा किडा नाही आहे. उलटा करून बघायचा म्हणजे आपल्या लक्षात येतं की चांगला आहे की नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे ना, छान बंद गड्डा होता हा कोबीचा, खूप विस्कटलेला असा नव्हता. आता याचे मी जाडसर देठं काढून घेतले आणि बघा हातानेच याचे तुकडे करून घेते. फार जास्त याचे देठं काढत बसायचे नाही, हातानेच तोडलाय फ्लॉवर. एखादा जर तुकडा मोठा असेल तर तो सुरीने चिरून घेतलाय. कोमट पाणी घेतलंय, त्यामध्ये एक चमचा मीठ घालून हे सर्व फ्लॉवरचे तुकडे मी पाण्यामध्ये ठेवले म्हणजे ते स्वच्छ होतील. त्यानंतर चार मध्यम आकाराचे बटाटे, त्यावरची साल काढून घेतली आहे. दोन भाग करायचे आणि जर बटाटा खूप लांबसडक असेल आकाराला तर याचे असे तीन भाग करून घ्यायचे किंवा असे दोन भागसुद्धा छोट्या बटाट्याचे तुम्ही करून घेऊ शकता. फोडी थोड्याशा मोठ्याच ठेवायच्या आहे कारण त्या दिसल्या पाहिजे. आणि समप्रमाणामध्ये इथे फ्लॉवर आणि बटाटा मी घेतलाय. फ्लॉवर छान कोमट पाण्यामध्ये धुवून घेतलाय आणि बटाट्यासाठी साधंच पाणी घेतलंय. आता पॅनमध्ये मी दोन मोठे चमचे तेल गरम करायला ठेवलंय. तेल थोडंसं जास्त वापरते. तेल तापत आहे तोपर्यंत मी फ्लॉवर पाण्यातनं चांगले निथळून घेतले. आता हा बटाटा अगोदर तेलावर छान आपल्याला सत्तर ते ऐंशी टक्के शिजेपर्यंत फ्राय करून घेणार आहोत. बटाटा ओला होता, तेलाचे खूप जास्त शिंतोडे उडतात म्हणून मी थोडासा वेळ झाकण ठेवलं होतं. आता झाकण काढून घेतलं आणि साधारण सत्तर ते ऐंशी टक्के शिजेपर्यंत हा बटाटा आपल्याला परतवायचा आहे. थोडंसं मीठ घालायचं म्हणजे छान याला चव येईल. आणि इथे बघा असं एक बटाट्याची जी मोठी फोड आहे ना ती मी तोडून बघते. साधारण सत्तर टक्के हा बटाटा शिजला गेलेला आहे आणि तेलाची गरम वाफ अजूनही बटाट्यामध्ये आहे, तर आणखी दहा टक्के हा ताटामध्ये काढल्यानंतर सुद्धा शिजतच राहील. आणि त्याचप्रमाणे आपण इथे फ्लॉवरसुद्धा पाण्यातून निथळून घेतलं आहे आणि त्याच तेलावर थोडंसं मीठ घालून फ्लॉवर देखील छान परतून घ्यायचं आहे. यावर लालसर डाग येऊ द्यायचे आहेत. देठ बघितलं मी फ्लॉवरचं सत्तर टक्के शिजलेलं आहे, काढून घेऊयात.
फ्लॉवर आणि बटाटा तेलामध्ये परतवताना मुख्य टीप म्हणजे कमी आचेवर तळायचं नाही, नाहीतर ते खूप जास्त तेल पितील आणि तेलकट होतील. मीडियम टू हाय फ्लेम आपल्याला ठेवायची आहे आणि मगच तळून घ्यायचे. आता तेल थोडंसं जास्तीचं होतं त्यामुळे थोडंसं तेल मी काढून घेतलं आहे. आता ह्या उरलेल्या तेलामध्ये जिरं मोहरीची कडकडीत फोडणी दिल्यानंतर दोन तेजपान घातलेत, तेही चांगलं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जे हिरवं वाटण तयार करून घेतलं आहे आलं लसूण आणि हिरव्या मिरचीचं, तेही चांगलं परतून घ्यायचं आहे. हे परतून झाल्यानंतर फार वेळ परतायचं नाही आहे. यामध्ये आता सुके मसाले घालूयात. अर्धा चमचा हळद, एक मोठा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा धनेपूड हे सुके मसाले परतून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये टोमॅटो प्युरे टाकायची आहे आणि टोमॅटो प्युरे परतल्यानंतर यामध्ये मी पुन्हा एकदा एक मोठा चमचा भरून गरम मसाला घातला आहे. याऐवजी तुम्ही पावभाजी मसाला घे घेऊ शकता, छोले मसाला घेऊ शकता किंवा सब्जी मसालासुद्धा घेऊ शकता. जो मसाला उपलब्ध असेल तो इथे वापरा. अर्धा चमचा कसुरी मेथी हातावर थोडीशी क्रश करून टाकली आहे. आता टोमॅटो प्युरेबरोबर हे मसाले पुन्हा एकदा चांगले परतून झाल्यानंतर यामध्ये त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धीशी वाटी पाणी घेऊन ते पाणी यात टाकलं आहे. आता फ्लॉवर आणि बटाटा परतताना देखील आपण मीठ घातलं होतं, त्यामुळे काळजीपूर्वक यामध्ये मी मीठ घातलं आहे अर्धासा चमचा. आणि छान टोमॅटो प्युरे परतल्यानंतर, मसाले परतल्यानंतर यामध्ये आपल्याला शालो फ्राय केलेला फ्लॉवर आणि बटाटा टाकून घ्यायचा आहे. तोही छान ह्या मसाल्यांबरोबर एकजीव करायचा आहे, मिक्स करायचा आहे. अजून वीस टक्के हा फ्लॉवर आणि बटाटा शिजायचा राहिला आहे, तर हा आपण झाकण ठेवून आता शिजवून घेऊयात. अधूनमधून झाकण काढून एकदा हलवून घ्यायचं, म्हणजे लक्षात येईल कितपत ही भाजी शिजल्या गेलेली आहे आणि पॅनला तर खाली लागली नाही आहे ना. आणि वरतून यामध्ये बिलकुल पाणी टाकण्याची गरज पडलेली नाही आहे. तर इथे पाच मिनिटे झालेली आहे आणि खूप छान प्रकारे ही भाजी शिजून तयार झाली आहे. इथे एक एक फोड मी प्रेस करून बघते, बघा खूप छान मस्त अशी ही फ्लॉवर बटाट्याची भाजी बनून तयार आहे आणि चांगली शिजल्यासुद्धा गेली आहे. तुम्ही बघितलं असेल खूप सोप्या पद्धतीने बनवली आहे, पण खरंच खूप उत्कृष्ट चवीची ही बनवून तयार होते. यामध्ये बिलकुल कांद्याचा वापर केलेला नाही आहे, त्यामुळे पेस्ट किंवा कांदा चिरण्याची गरज बिलकुल भासत नाही. अगदी शेवटी यावर गार्निशिंग करता मी जे आपण टोमॅटोचे काप शिल्लक ठेवले होते ते घातलेत आणि उभ्या हिरव्या मिरच्या चिरलेल्या त्या टाकल्या. थोडीशी कोथिंबीर पेरून घेतली आहे आणि आवडत असेल तर यामध्ये तुम्ही हिरवे वाटाणे देखील वापरू शकता. तयार आहे चमचमीत समारंभांमध्ये बनवल्या जाणारी फ्लॉवर बटाट्याची भाजी. पुरीसोबत खाऊ शकता, पराठ्यासोबत खाऊ शकता किंवा वरण भाताला तोंडीसुद्धा लावू शकता. नक्की रेसिपी करून बघा, कशी वाटली किंवा कशी झाली हे कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा मस्त नवीन रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.